नेत्यांना लातूर आहे, ते राज्यातले पहिले खासदार आहेत. त्यांचं लोहावासियांच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत, शतशः आभार. खरं तरी आपण त्यांचे आहोत आणि म्हणून लोहावासियांच्या वतीने या ठिकाणी हा सत्कार संपन्न झालेला आहे.
शुभेच्छा द्या.
आज या ठिकाणी आयोजित बौद्ध धर्म परिषद आणि ज्यांनी याचं आयोजन केलं ते आपल्या या विभागाचे लोकप्रिय खासदार सुधाकररावजी शृंगारे साहेब, ज्यांनी आज सकाळपासनं हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित झालेला आहे. या कार्यक्रमासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं, ज्यांनी ज्यांनी संयोजन समिती असेल त्या सर्वांचं मी या धम्मपीठावरनं सगळ्यांचे मी अभिनंदन करतो, त्यांचं कौतुक करतो. शृंगारे साहेबांनी लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये अशा पद्धतीच्या धम्मपरिषदा घेतल्या, परंतु मला इथं आल्यानंतर कळालं की लोह्यामध्ये अशा पद्धतीची धम्मपरिषद तिच्या अगोदर झाली नाही. त्याच्यामुळे निश्चितच मी कंधार लोहा तालुक्याचं भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व करणार आहे कार्यकर्ता म्हणून आमचे नेते मी शृंगारे साहेबांचे यापुढे जाहीरपणे आभार मानतो की त्यांनी अशा पद्धतीचा कार्यक्रम या ठिकाणी समाजाला संघटित करण्यासाठी तो या ठिकाणी घेतलेला आहे. त्याबद्दल मी आदरणीय खासदार साहेबांचे या ठिकाणी जाहीर आभार मानतो. या कार्यक्रमासाठी नांदेडचे खासदार, आपल्या या तालुक्याचे भूमिपुत्र, आमचे नेते आदरणीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब हे येणार होते, परंतु उद्या सकाळी मुंबईमध्ये साहेबांना महत्त्वाची बैठक लागली आणि आदरणीय शृंगारे साहेबांशी त्यांची चर्चा झाली आणि आपल्या कार्यक्रमाला येत असताना साहेबांना वेळ होता आणि त्याच्यामुळे त्यांना मुंबईला पोहोचणं साध्य झालं नसतं. त्यामुळे त्यांच्या वतीनं आम्ही सर्व आता प्रमुख मंडळी इथे आहेत, परंतु नाव घेणार नाही, कारण की आपल्यामध्ये कार्यक्रमामध्ये जास्त वेळ बोलणं उचित नाही. परंतु निश्चितच शृंगारे साहेबांनी अशा पद्धतीचा लातूर लोकसभा मतदारसंघात कार्यक्रम घेतला आहे आणि दरवेळेस कंधार लोहा तालुका हा शृंगारे साहेब आपल्या बाजूला खंबीरपणे उभा टाकलेला आहे आणि सर्व समाजातील बांधव भगिनी सगळे आपल्या पाठीशी 100% आहेत. असेच कार्यक्रम आपण लातूर लोकसभेच्या सोबत आता नांदेड लोकसभेत पण घ्यावे अशा पद्धतीची पण विनंती आम्हाला राहणार आहे, कारण की जो माणूस देतो त्याचा अधिकार अधिकचा असतो आम्ही शृंगारे साहेबांना प्रत्येक निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला आम्ही शृंगारे साहेबांना लीड दिलेली आहे. त्याच्यामुळे आपल्याला शृंगारे साहेबांचा हात पकडू शकतो. सूत्रसंचालन करणाऱ्याने अनावधानाने म्हणले की साहेबांना बघायला आले, साहेबांना खूप वेळेस बघितलेलं आहे. साहेबांनी आजपर्यंतच्या खासदारांनी जेवढा निधी कोणीच दिला नाही तेवढा निधी या ठिकाणी चिखलीकर साहेबांनी ज्या ज्या कार्यकर्त्यांची ज्या ज्या गावची शिफारस केली त्या त्या गावाला साहेबांनी निधी उपलब्ध करून दिला. 2 वर्ष कोरोनाचा काळ गेला, त्याच्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार आलं. आपल्याला हे सांगणं गरजेचं आहे, परंतु या विभागाच्या पालकमंत्र्यांनी आपल्याला खासदार साहेबांना म्हणजे चिखलीकर साहेबांना आणि शृंगारे साहेबांना दोघांनाही पण 1 रुपया दिला नव्हता. परंतु आता नांदेडला पालकमंत्री हे भारतीय जनता पक्षाचे झाल्यापासून आदरणीय शृंगारे साहेब आपले 3 वर्षामध्ये जेवढा निधी आला नाही त्याच्यापेक्षा अधिकचा निधी आजपर्यंतच्या खासदारांनी, मी अतिशय जबाबदारीने सांगतो की आजपर्यंतच्या खासदारांनी जेवढा कंधार लोहा तालुक्यात निधी दिला नाही त्याच्यापेक्षा सगळ्यात जास्त निधी शृंगारे साहेबांनी दिला. त्याच्यामुळे मी दोन्ही तालुक्याच्या वतीने विधानसभा क्षेत्राच्या वतीने साहेबांचे या ठिकाणी परत मी आभार मानतो. या धम्म परिषदेला आमच्या सगळ्यांच्या या ठिकाणी शुभेच्छा आहेत. आदरणीय खासदार चिखलीकर साहेब काही कारणामुळे मुंबईला जाणं पडल्यामुळे येऊ शकत नसल्यामुळे त्यांच्याही वतीनं आणि आपल्या सगळ्या कंधार लोहा तालुक्याच्या भारतीय जनता पक्षाच्या वतीनं मी साहेबांना शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय भीम.